बऱ्याच मंडळींना असा प्रश्न असतो की नवीन घराची वास्तुशांती करावी का आणि वास्तुशांती कधी करावी आणि का करावी, त्यामागचं कारण काय हे सांगा. आज मी तुम्हाला सांगतो, पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. घर बांधायला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यात पहिल्यांदा भूमिपूजन केलं जातं. अर्थात पृथ्वीची पूजा करून तिची क्षमा मागितली जाते आणि या पृथ्वीच्या पाठीवर, याच्या पृथ्वीच्या छातीवरती आपल्याला आता खणावं लागणार आहे, त्याच्यावर घाण होणार आहे, अंगावर बोजा पडणार आहे आणि या सगळ्या भावना, ती माता आहे, तिला त्रास होईल असं समजून तिची माफी मागणं आणि तिला प्रार्थना करणं की रुद्रवसने देवी पृथ्वीस्तरमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. विष्णुपत्नी आहे ही पृथ्वी आणि म्हणून भूमिपूजनामध्ये तिचं पूजन केलं जातं. मग ज्यावेळेस घर पूर्ण बांधून होतं आणि राहायला जाण्यापूर्वी मग मात्र वास्तुशांतीचा विधी केला जातो. वास्तुशांतीच्या विधी आधी गृहप्रवेश केला जातो. घराचा उंबरठा, घराच्या देव घरच्या वरतीची गणेशपट्टी असती, तिचं पूजन केलं जातं. हे तुम्हाला लाकडं आणि विटा आणि ही वाळू आणि हे तुम्हाला निर्जीव वाटतात का? अजिबात नाही, हे सजीवच असतं. ज्या पद्धतीने एखादं बाळ जन्माला येतं त्याची नाळ आपल्याला जोडली जाते, ज्या पद्धतीने एखादी नववधू किंवा जावई आपल्याकडे येतो त्याचं आपलं नातं तयार होतं, तसंच या वास्तुपुरुषाचं, या पृथ्वीचं आपलं नातं तयार होत असतं. त्यामुळे त्या वास्तूत राहताना ती वास्तू आपल्या वागण्यावर, बोलण्यावर, कर्मावर लक्ष ठेवून असते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये कधीच अशुभ बोलू नये, सतत आपण चांगलं बोलावं, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. म्हणूनच आपण आपल्या घराचं पावित्र्य सांभाळलं पाहिजे. आपण आपल्या स्वयंपाकघराची नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. ज्यावेळेस आपण मुहूर्त काढतो, पृथ्वीवर अग्नी आहे का हे पाहतो आणि मग त्या दिवशी होम हवन केलं जातं. अग्नी प्रदीप्त करून त्यामध्ये हवन केलं जातं, वास्तुशांती केली जाते आणि प्रार्थना केली जाते विविध पूजांच्या माध्यमातून. खूप साऱ्या पूजा असतात त्याच्यामध्ये. आणि या ठिकाणी जे काही मी लाकूड वापरलं आहे, या ठिकाणी पूर्वी जी झाडं होती ती मी तोडलेली आहे, या ठिकाणी मी खणलं आहे, ते खणताना काही जीवांचं नुकसान झालंय, काही जीव गेले देखील असतील. या सर्व प्रवाहामध्ये ज्या ज्या जीवांची माझ्याकडून कळत न कळत अवहेलना झाली आहे किंवा एखादं घरटं उद्ध्वस्त झालं असेल त्या झाडावरचं, लाकूड तोडताना काही चुकलं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींच्या मागं त्या जीवांना झालेली क्षमा मागणं म्हणजे वास्तुशांती. कारण जोपर्यंत त्यांचे जीव, त्यांचे आत्मे शांत होणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या घरात समाधानाने राहू शकणार नाही. त्यामुळे त्या असंख्य जीवात्म्यांना जे मृत झालेत किंवा ज्यांच्यामुळे तुम तुमच्यामध्ये ज्यांचे आत्मे कळत न कळत दुखलेत, त्या आत्म्यांची माफी मागण्यासाठी आणि गती मिळावी म्हणून वास्तुशांतीसाठीचं आयोजन केलं जातं.
याच दिवशी आनंदी श्राद्ध देखील केलं जातं, त्याला नांदी श्राद्ध असं म्हणतात. हा खूप प्रगल्भ आणि खूप सूक्ष्म विचार करून वास्तुशांतीचा विधी हा निर्माण केला गेला. आनंदी वास्तूच्या वतीनं जी वास्तुशांती केली जाते त्यामध्ये सविस्तर माहिती दिली जाते. वास्तुपुरुष आग्नेय कोपऱ्यामध्ये औदुंबराच्या पेटीमध्ये ईशान्येला डोकं आणि नैऋत्येला पाय त्या कोपऱ्यात तो पुरला जातो, निक्षेपित केला जातो. समुद्राचा फेस, शेवाळ, सात ठिकाणची माती, पंचरत्न अशा पद्धतीने तो त्या ठिकाणी निक्षेपित केला जातो पालथा, आणि त्या पृथ्वीची जबाबदारी त्या वास्तुपुरुषाला दिली जाते आणि वास्तुपुरुषाची जबाबदारी आपण तो आपली जबाबदारी घेतो आणि तो वास्तुपुरुष म्हणजेच आपण असतो, आपलंच तो प्रतिकात्मक असतो. पिंडे ते ब्रह्मांड या पद्धतीने तो आपलंच प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून तो शांत असेल तर तुम्ही शांत राहता, तुमचं घर शांत राहतं, तुमचं धन शांत राहतं, तुमची संतती, आरोग्य, ऐश्वर या सगळ्या गोष्टी शांत राहतात. म्हणून वास्तुशांतीला अनन्यसाधारण महत्व आहे. आता तुम्ही म्हणाल की हा झाला हिंदू धर्माचा विषय, पण मग बाकीच्या धर्मांचं काय? पण हो, प्रत्येक धर्मामध्ये वास्तुशांती केली जाते त्यांच्या त्यांच्या पद्धतीत. इस्लाममध्ये सुद्धा वास्तुशांती आहे, ख्रिश्चनिटीमध्ये सुद्धा पवित्र पाण्याचं जलप्रोक्षण करून प्रार्थना केली जाते. प्रत्येकाची प्रार्थना करण्याची आणि वास्तुशांतीची पद्धत जरी भिन्न असली तरी या सगळ्यामागे त्या घरामध्ये तुम्हाला शांती आणि आनंद नांदावी यासाठीच पूजन किंवा प्रार्थना केली जाते. पण आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये केलेल्या वास्तुशांतीचा विधी हा अत्यंत प्रगल्भ, सर्व जीवांचा विचार करणारा, त्याचबरोबर पूर्वी जी बारा बलुतेदारी पद्धत होती ती बारा बलुतेदारी पद्धत चालावी, समाजगाडा चालावा या सगळ्याच्या हेतूने अतिशय उदात्त भावनेने केलेली पूजा, वास्तूची केलेली शांती म्हणजे वास्तुशांती. तुम्ही केली आहे का तुमच्या घराची वास्तुशांती? नसेल केली तर जरूर करा. आणि वास्तुपुरुष तुम्हाला शास्त्रशुद्ध हवा असेल तर तो मी तुम्हाला द्यायला तयारच आहे, मी तो तुम्हाला देईनही. हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर देखील करा. आणि तुम्हाला माहिती आहे का की शंभो शिवा हे अत्यंत हृदयस्पर्शी, मनाला भिडणारं आणि अत्यंत धक्कादायक शेवट असलेलं माझं गाणं आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईनाथ.